मित्रांनो, Educatology या YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र अर्थसंकल्प दोन हजार चोवीस वरील प्रश्न पाहणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अर्थसंकल्प दोन हजार चोवीस मध्ये विविध योजनांचा समावेश होतो. प्रथमतः आपण विविध कोणकोणत्या योजना आहेत त्याबद्दल माहिती घेऊया. पहिला आहे दिव्यांग व्यक्तीसाठी धर्मवीर आनंद दिघे घरकुल योजना. पहिल्या टप्प्यात चौतीस हजार चारशे घरं बांधणार आहे. दुसरा आहे भरती प्रक्रिया आणि सर्व शासकीय योजनांमध्ये स्त्री पुरुषांसोबतच तृतीयपंथी हा लिंग पर्याय उपलब्ध असणार आहे. तिसरा, धनगर समाजाच्या शैक्षणिक व सामाजिक उपक्रमांसाठी नवीन मुंबईतल्या खारघरमध्ये चारशे चार हजार चौरस मीटरचा भूखंड. चौथा आहे दिव्यांग व्यक्तींना इलेक्ट्रिक वाहनाचे वाटप करणार. पाचवा आहे महात्मा फुले जन आरोग्य योजना राज्यातील सर्व कुटुंबांना लागू करणार आहे. पुढील आहे शेतकऱ्यांसाठी आपण विविध योजना पाहणार आहोत. दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान जुलै दोन हजार चोवीस पासून योजना सुरू होणार आहे. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना राज्यातील चव्वेचाळीस लाख सहा हजार शेतकऱ्यांना सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जाणार आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दोन हजार तेवीस चोवीस साठी साडेतीनशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे आठशे एकावन्न कोटी सहासष्ट लाख रुपये अनुदान दिले जाईल. मागेल त्या मागेल त्याला सौर सौर ऊर्जा पंप आठ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप उपलब्ध करून देणार. नुकसानीचे पंचनामे जलद व पारदर्शी होण्यासाठी ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यात लागू करणार. पुढे आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. याच्यामध्ये दरवर्षी दहा लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे. प्रति प्रशिक्षणार्थी दरमहा दहा हजार रुपयापर्यंत विद्यावेतन दरवर्षी सुमारे सहा हजार कोटी रुपये खर्च होणार आहे. शासनाच्या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी पन्नास हजार युवकांना कार्यप्रशिक्षण देण्यात येईल.
पुढे आहे वारकऱ्यांसाठी योजना. वारकरी बांधवांसाठी मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ घोषित करण्यात येईल. पंढरपूर वारीचे जागतिक नामांकनासाठी युनेस्कोकडे प्रस्ताव पाठवण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. वारीतल्या मुख्य पालख्यांतील दिंड्यांना प्रतिदिंडी वीस हजार रुपयांचे अर्थसहाय्य मिळेल. निर्मल वारीसाठी छत्तीस कोटींचा निधी मांडलेला आहे. पुढील आहे पेट्रोल डिझेलवरील करामध्ये कपात करण्यात आलेली आहे ठाणे, मुंबई आणि नवी मुंबईसाठी. पेट्रोल व डिझेलवरील मूल्यवर्धित कर राज्यभरात समान करण्याच्या दृष्टीने बृहन्मुंबई, ठाणे व नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील डिझेलवरील सध्याचा कर चोवीस टक्क्यांवरून एकवीस टक्के प्रस्तावित करण्यात आलेला आहे. या बदलामुळे ठाणे, बृहन्मुंबई आणि नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील पेट्रोलचा दर अंदाजे पासष्ट पैसे व डिझेलचा दर अंदाजे दोन रुपये सात पैसे प्रति लिटर स्वस्त होणार आहे. पुढील आपण अर्थसंकल्पाबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट्स सुद्धा बघून घेऊया. अजित पवार यांच्याकडून राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. मंत्रिमंडळ बैठकीत अर्थसंकल्पाला मंजुरी देण्यात आलेली आहे. वारीचा प्रस्ताव युनेस्कोकडे पाठवणार आहेत. प्रतिदिंडी वीस हजार रुपयांचा निधी मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ स्थापन करणार आहे. पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत शहात्तर हजार कोटींच्या वाढवण बंदराला मंजुरी दिलेली आहे. पुढे अष्टसूत्री महिला धोरण जाहीर करण्यात आलेलं आहे. महिलांना पोषण आहार, रोजगार आणि कौशल्यासाठीच्या योजना, लेक लाडकी योजना, जननी सुरक्षा योजना, प्रधानमंत्री मातृत्व योजना इत्यादी योजना घोषित करण्यात येतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी बहीण योजना घोषित करण्यात आलेली आहे. महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य स्वावलंबनासाठी एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये देण्यात येईल. शुभमंगल सामूहिक विवाह योजनेतील अनुदान दहा हजार होते, ते आता पंचवीस हजार केलेले आहे. पुढे स्तन गर्भाशय कर्करोगाच्या निदानासाठी आरोग्य केंद्रात अठ्ठ्याहत्तर हजार कोटी उपलब्ध करून देण्यात येईल. एल पी जी गॅस घराला देण्यासाठी प्रत्येक पात्र कुटुंबाला तीन गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आलेली आहे. आई योजना सुरू करण्यात आलेली आहे. राज्यात दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी दहा हजार रुपये मिळण्यात येतील.
विवाहित मुलींसाठी शुभमंगल योजना, मुलींचं शिक्षण आणि परीक्षा शुल्क माफ करण्यात आलेले आहे. पंचवीस लाख महिलांना लखपती दीदीचा लाभ देण्यात येणार आहे. एक रुपयात पीक विमा, गोपीनाथ मुंडे सानुग्रह अनुदान सुरू राहणार आहे. कापूस आणि सोयाबीन नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये मिळणार आहे. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यास पंचवीस हजार पंचवीस लाख रुपये देण्यात येतील. पुढे अंगणवाडी सेविका यांना एक लाख रुपयांचा लाभ देण्यात येणार आहे. बचत गटांच्या निधीच्या रकमेत पन्नास हजाराहून चाळीस हजार रुपये करण्यात येत आहे. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना जाहीर करण्यात आलेली आहे. कृषी पंपांना मोफत वीज लाभार्थी सात पॉईंट पाच एच पी मोटर असलेल्या लहान मध्यम शेतकऱ्यांना मोफत वीज दिली जाईल. तिसरी, दरवर्षी पाचशे कौशल्य विकास केंद्र वाढवणार आहे. पुणे, मुंबई, नागपूर, कराड, नाशिक येथील तंत्रशिक्षण संस्थांमध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. अशा प्रकारे हा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प दोन हजार चोवीस मांडण्यात आलेला आहे. जाता जाता व्हिडिओला एक लाईक तसेच सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.